नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील शाहू कॉर्नर परिसरात रात्रीच्या सुमारास पानपट्टीसमोर उभ्या असलेल्या एका तरुणावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेत रोहन मारुती भांगे, वय वर्ष सव्वीस, राहणार साजनी हा तरुण गंभीर जखमी झाला असून या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऐन सणासुदीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी असताना ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे काही काळ परिसरात गोंधळ उडाला होता. रोहन भांगे हा आपल्या काही मित्रांसोबत शाहू कॉर्नर परिसरात पानपट्टीवर मावा खाण्यासाठी थांबला होता. त्याचवेळी आदित्य आवळे व त्याच्या दोन साथीदारांनी तेथे येऊन तू आमच्या दुश्मनांसोबत फिरतोस, तुला सोडत नाही असे म्हणत त्यांच्यावर कोयत्याने सपासप वार केले. या हल्ल्यात रोहनच्या डोक्यात आणि शरीरावर गंभीर जखमा झाल्या असून या हल्ल्यानंतर सर्व संशयित आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला आहे. दरम्यान नागरिकांनी जखमी रोहनला उपचारासाठी I G M रुग्णालयात दाखल केले आहे. तर हल्ल्यानंतर गावभाग पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तातडीने पंचनामा केला व हल्लेखोरांच्या शोधासाठी स्वतंत्र पथके तैनात केली आहेत. तर घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली असून या प्रकरणी अधिक तपास सहाय्यक फौजदार ननवरे करत आहेत.